नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, बघा, महाराष्ट्र सरकारने नुकतीच लाडकी बहीण योजना ही योजना सुरू केलेली आहे. महाराष्ट्रातील महिलांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी लाडकी बहीण योजना ही योजना सुरू केलेली आहे. आता ही योजना नेमकी काय आहे आणि कशासाठी सुरू केलेली आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. बघा, राज्यातील महिला व मुलींना स्वावलंबी आणि आत्मनिर्भर करण्यासाठी तसंच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थिती सुधारणा व्हावी यासाठी सरकारची महत्त्वपूर्ण योजना घोषित करण्यात आलेली आहे. जसं की आपल्याला माहीत आहे मित्रांनो, म्हणजे प्रत्येक सरकार अशा पद्धतीचे आश्वासन देत असते. तसंच एक महिलांच्या विकासासाठी महाराष्ट्र सरकारने एक पाऊल उचललेलं आहे की 21 ते 60 वयोगटातील गरजू महिलांसाठी आर्थिक सहाय्य आणि सशक्तीकरण प्रदान करण्यासाठी राबवण्यात आलेली ही महत्त्वाकांक्षी योजना आहे, ज्या माध्यमातून महिलांचा सर्वांगीण विकास करण्याचं एक पाऊल महाराष्ट्र सरकारनं उचललेलं आहे.
माझी लाडकी बहीण योजनेचा नेमका उद्देश काय आहे तर हे आपण बघूया. राज्यातील महिलांच्या व मुलींच्या सर्वांगीण विकासाला चालना देणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करणे. आता या योजनेचं नेमकी किती रक्कम मिळणार आहे तर बघा, प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधारशी लिंक केलेल्या बँक खात्यात दरमहा 15,000 रुपये इतकी रक्कम मिळणार आहे. आता याच्या पात्रता काय आहेत तर लाभार्थी महिला ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलासुद्धा याला पात्र असतील. तसेच वय 21 ते 60 वर्षापर्यंतच्या महिला योजनेला पात्र असतील. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याकडे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम रुपये 2.5 लाखपर्यंत असावे लागते. तसेच या योजनेसाठी लागणारी कागदपत्रे कोणती आहेत ते बघूया. या योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक आहे. लाभार्थ्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, ज्याला आपण डोमिसाईल सर्टिफिकेट म्हणतो, तसेच महाराष्ट्र राज्यातील जन्माचा दाखला त्याच्याकडे असणे आवश्यक आहे. त्यासोबतच उत्पन्नाचा दाखला वार्षिक 2.5 लाखपर्यंत असणे अनिवार्य आहे. बँक खाते, पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत असावी, पासपोर्ट आकाराचा फोटो व रेशन कार्ड असावे. तसेच सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र सोबत जोडावे लागते. आता अर्ज करण्याची प्रक्रिया कशी आहे नेमकी ते आपण बघूया. सर्वप्रथम या योजनेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागते, तसेच KYC सुद्धा करावी लागते. आणि या योजनेची शेवटची तारीख आहे 1 जुलै 2024 आणि 1 जुलै 2024 पासून 15 जुलै 2024 पर्यंतची डेट या योजनेअंतर्गत दिलेली आहे.